रनिंगमध्ये तुम्हाला 10पेक्षा कमी मार्क्स मिळायला नाही पाहिजे अशी तुम्हाला आणि इथं कट ऑफ लागणार आहे. यापैकी ते 255 जागा भरतील पुरुषांच्या. आणि महिलांच्या बाबतीत काय झालेलं आहे, तर महिलांच्या बाबतीत इथंसुद्धा 159 महिला या पात्र झालेल्या आहेत. कारण की सिंधुदुर्गने आपल्याला ते सांगितलेलं आहे, साताऱ्याने आपल्याला ते सांगितलेलं आहे आणि बाकीचे जिल्हेसुद्धा परिस्थिती जवळपास सारखी आहे. काही जिल्ह्यामध्ये तुम्हाला सांगितलेलं आहे की कॉम्पिटिशन खूप जास्त आहे, काही जिल्ह्यामध्ये कॉम्पिटिशन खूप कमी आहे, त्या कारणामुळे. तर नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज तुम्हाला काही अपडेट द्यायच्या होत्या. तुमच्या ज्या कमेंट्स आहेत त्या कमेंट्सवरून एक गोष्ट लक्षात आलेली आहे की तुम्हाला एक प्रकारची काळजी लागलेली आहे की तुमचं होमगार्डमध्ये सिलेक्शन होणार किंवा नाही होणार. तर एक तुम्हाला सांगायचं आहे की होमगार्डमध्ये सिलेक्शन हे शक्यतो तुमचं होणार आहे, ही गोष्ट लक्षात घ्या. कारण की काही जिल्ह्यामध्ये जी स्पर्धा आहे, जी कॉम्पिटिशन आहे ही खूप जास्त आहे आणि काही जिल्ह्यामध्ये स्पर्धा ही अजिबात कमी आहे. त्या कारणामुळे काही टेन्शन घ्यायचं नाही आहे. परंतु आज ज्या गोष्टी मी तुम्हाला सांगणार आहे त्या गोष्टी तुम्हाला व्यवस्थित ऐकून घ्याव्या लागतील आणि त्यावर तुम्हाला कृती करावी लागणार आहे. ओके, तर विषय असा आहे की तुमचा जो 1600 मीटरचा जो इव्हेंट आहे, तर 1600 मीटरचा जो इव्हेंट आहे पुरुषांसाठी आणि 800 मीटरचा जो इव्हेंट आहे महिलांसाठी, यामध्ये तुम्हाला काय करायचं आहे, तर रनिंगमध्ये तुम्हाला 10पेक्षा कमी मार्क्स मिळायला नाही पाहिजे अशी तुम्हाला काळजी घ्यायची आहे. आणि त्यानंतर गोळ्यामध्ये 4 मार्क्स तुम्हाला कमी, त्यापेक्षा तुम्हाला कमी मार्क्स नाही यायला पाहिजे अशी तुम्हाला काळजी घ्यायची आहे. फक्त या दोन गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत, या दोन गोष्टीवर तुम्हाला काम करावं लागणार आहे. आणि यानंतर विषय असा आहे की तुम्हाला मी हे का सांगतोय की जवळपास सातारा आणि सिंधुदुर्ग या दोन जिल्ह्यांचे जे मार्क्स आहेत ते मार्क्स ओपन झालेले आहेत आणि जे मार्क्स आहेत विद्यार्थ्यांना मिळालेले त्या मार्क्स खूप कमी आहेत. त्या कारणामुळे जो कट ऑफ आहे तिथला तो कट ऑफही खूप कमी लागणार आहे आणि तिथं एक वेगळी परिस्थिती निर्माण झालेली आहे की जेवढ्या जागा आहेत तेवढे अर्जसुद्धा त्या ठिकाणी उपलब्ध नाही आहेत. ही गोष्ट लक्षात घ्या. आपण PDFच्या माध्यमातून सुद्धा आपण व्हिडिओमध्ये समोर बघणार आहोत. परंतु त्या अगोदर ही गोष्ट तुम्हाला खूप महत्त्वाची आहे की 10 मार्क्स तुम्हाला रनिंगमध्ये घ्यायचे आहेत. कारण की आपलं जे माहितीपत्रक आहे त्या माहितीपत्रकामध्ये त्यांनी असं क्लिअर नमूद केलेलं आहे की जर तुम्हाला रनिंगमध्ये 10 मार्क्स आणि गोळ्यामध्ये 4 मार्क्स जर तुम्हाला मिळाले नाही तर तुम्ही तिथं अपात्र ठरता. आणि त्या अगोदरसुद्धा त्यांनी हे सांगितलेलं आहे की रनिंगमध्ये जर तुम्हाला 10 मार्क्स मिळाले नाही तर तुम्ही गोळासुद्धा फेकू शकत नाही, गोळ्यासाठी तुम्हाला तिथं परवानगी दिली जाणार नाही, म्हणजे त्या ठिकाणी तुम्ही ॲटोमॅटिक अपात्र ठरता. ही गोष्ट तुम्ही लक्षात घ्या. म्हणून रनिंगमध्ये 10 मार्क्स आणि महिलांसाठी विशेष म्हणजे खूप महत्त्वाची गोष्ट आहे ही, कारण की महिलांचे जे सध्या कट ऑफ्स आहेत हे खूप कमी लागत आहेत. महिलांचं सिलेक्शन 100% होमगार्डमध्ये होण्यासारखं आहे. म्हणून ह्या दोन गोष्टीवर तुम्हाला खूप लक्ष द्यावं लागणार आहे. ही गोष्ट तुम्हाला समजून घ्यावी लागेल. त्यानंतर तुम्हाला मला सांगायचं आहे की सिंधुदुर्गचा जो एक विषय आहे, तर सिंधुदुर्गचं जे शारीरिक पात्रता चाचणी आहे ती झालेली आहे आणि त्यांचे मार्क्ससुद्धा त्यांनी ओपन केलेले आहेत. तर बघा, सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये ज्या जागा होत्या त्या जागा एकूण 306 जागा होत्या. त्यापैकी 240 जागा ह्या पुरुषांसाठी होत्या आणि 61 जागा ह्या महिलांसाठी होत्या. तर बघा, इथं जवळपास फक्त 1300 उमेदवार या ठिकाणी आलेले आहेत. म्हणजे 1300 उमेदवार या ठिकाणी आलेले आहेत, ही गोष्ट लक्षात घ्या. आणि आता यामध्ये त्यांचं ग्राउंड झालं, त्यांचं ग्राउंड झाल्यानंतर त्यांचे रनिंग वगैरे झालं, गोळाफेक झालं, त्यानंतर त्यांचा जो कट ऑफ लागलेला आहे, म्हणजे कट ऑफ म्हणजे पात्र झालेले आहेत ते. तर पात्र झालेले उमेदवार जे आहेत तर ते पुरुषांचा जो कट ऑफ आहे त्या ठिकाणी तर 194 पुरुष त्या ठिकाणी पात्र झालेले आहेत, ही गोष्ट लक्षात घ्या. समजण्यासारखा विषय आहे, कारण की आपला जो व्हिडिओ आहे हा लवकर समजत नाही आणि एकदा लक्षात आला की मग तुम्हाला कुठल्याच प्रकारचं टेन्शन राहत नाही. म्हणून तुम्हाला मी सांगत असतो की आपले जे व्हिडिओ आहेत ते तुम्हाला स्टेप बाय स्टेप आणि पूर्ण बघावे लागतील, तर तुम्हाला ते तुमचा जो एक प्रॉब्लेम आहे तो प्रॉब्लेम तुमचा क्लिअर होईल किंवा एखादी तुमच्या मनामध्ये जी एक शंका आहे ती शंका तुमची क्लिअर होणार आहे. तर बघा, आता इथं तुम्हाला सांगितलेलं आहे की एकूण सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या जागा 306 आहेत, 245 मेल आहेत आणि 61 फिमेल आहेत. तर या ठिकाणी 1300 उमेदवारांनी अर्ज केलेले आहेत. तर यामध्ये केलेले होते, कारण की ती शारीरिक पात्रता झालेली आहे. यामध्ये किती उमेदवार पात्र झाले पुरुषांपैकी, तर 194 उमेदवार या ठिकाणी पात्र झालेले आहेत. त्यानंतर पात्र झालेल्या महिला किती आहेत, तर या ठिकाणी 37 महिला ह्या पात्र झालेल्या आहेत. बघा, पुन्हा सांगतोय मी की 194 पुरुष उमेदवार पात्र झालेले आहेत आणि या ठिकाणी पुरुषांच्या जागाच 245 आहेत. 245 जागा आहेत आणि पुरुष उमेदवार पात्र झालेले आहेत 194, म्हणजे जागा भरपूर आहेत आणि पात्र झालेले उमेदवार कमी आहेत. आता इथं नेमकं काय प्रोसिजर होईल हे आता आपल्याला येणाऱ्या दिवसात समजणार आहे. आणि महिलांच्या बाबतीत सुद्धा तेच झालेलं आहे. महिलांच्या जागा होत्या 61 टोटल, तर त्या ठिकाणी महिलासुद्धा पात्र झालेल्या आहेत 37, म्हणजे 37 महिला या ठिकाणी 100% त्यांचं सिलेक्शन या ठिकाणी होणार आहे. तर त्या कारणामुळे इथं तुम्हाला काही टेन्शन घेण्यासारखा विषय नाही आहे. आणि त्यानंतर सातारा जिल्ह्याचं सुद्धा तेच झालेलं आहे. तर बघा, सातारा जिल्ह्यामध्ये जे संख्या होती 471 एकूण जागा ते त्या ठिकाणी होत्या, तर 255 त्यापैकी पुरुष होते आणि 216 ह्या महिलांसाठी जागा होत्या. तर या ठिकाणी त्यांचीसुद्धा शारीरिक पात्रता झालेली आहे. त्यानंतर त्यांनी तांत्रिक अर्हतासुद्धा त्यांनी क्लिअर केलेली आहे आणि त्यानंतर त्यांचे गुणसुद्धा आपल्या ते होमगार्डचं जे पेज आहे त्यावर उपलब्ध आहे. तुम्हाला मी व्हिडिओसुद्धा टाकलेला आहे मागचा, या मागचा व्हिडिओ, त्यामध्ये तुम्ही स्वतः घरी बसून स्वतःच्या मोबाईलवर तुमचं जे लोकेशन आहे, तुमचं जे वेळापत्रक आहे हे तुम्ही चेक करू शकता. त्या कारणामुळे तुम्ही त्या ठिकाणी ते चेक करावं अशी माझी इच्छा आहे. ओके, त्यानंतर बघा इथं सातारा जिल्ह्याचा जो एक पात्र झालेल्या उमेदवाराची जी लिस्ट आहे, तर या ठिकाणी 2119 उमेदवार, पुरुष उमेदवार हे पात्र झालेले आहेत. म्हणजे या उमेदवाराला चांगल्यापैकी मार्क्स या ठिकाणी मिळालेले आहेत, 2119. आता यापैकी कट ऑफ लागणार आहे, तिथं जागा घेतील ते 255 आणि इथं कट ऑफ लागणार आहे, यापैकी ते 255 जागा भरतील पुरुषांच्या. आणि महिलांच्या बाबतीत काय झालेलं आहे, तर महिलांच्या बाबतीत इथंसुद्धा 159 महिला या पात्र झालेल्या आहेत. 159 महिला या पात्र झालेल्या आहेत आणि जागा महिलांच्या 216 आहेत. त्या कारणामुळे या सर्वच्या सर्व महिला इथं पात्र झालेल्या आहेत, त्या लकी आहेत. पुढे आता प्रोसिजर काय होईल ते आता येणाऱ्या 1-2 दिवसात आपल्याला समजेल. त्यानंतर रायगडचा जो एक विषय आहे, तर रायगडचं तुम्हाला मला हे सांगायचं आहे की जे विद्यार्थी रायगडचे असतील किंवा हे सर्व जिल्ह्याच्या बाबतीत तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे की आपण पात्र झालो पाहिजे, ही गोष्ट लक्षात घ्या. त्या आणि पात्रता त्यांनी कशी ठरवलेली आहे, तर 10 मार्क तुम्हाला रनिंगमध्ये कमीत कमी असायलाच पाहिजे आणि 4 मार्क तुम्हाला गोळ्यामध्ये असायलाच पाहिजे. रायगडमध्ये सुद्धा हीच परिस्थिती होणार आहे. 29/8/2024 ते 1/9/2024पर्यंत ही फिजिकल होणार आहे, शारीरिक पात्रता चाचणी होणार आहे. यामध्ये जवळपास फक्त 4000 अर्ज आलेले आहेत रायगड जिल्ह्यासाठी, 4000 अर्ज आलेले आहेत. यामध्ये 890 ह्या महिला उमेदवार आहेत. ओके, 890 ह्या महिला उमेदवार असणार आहेत आणि जवळपास 3000 हे पुरुष उमेदवार असणार आहेत. तर आता यामध्ये बघा जागा किती आहेत, तर इथं सुद्धा जागा भरपूर प्रमाणात आहेत. संपूर्ण जिल्ह्यामध्ये, प्रत्येक जिल्ह्यामध्ये जागा भरपूर आहेत. त्या कारणामुळे आपल्याला थोडीशी मेहनत जास्त घ्यावी लागेल आणि तिथं तुम्हाला पात्र व्हावं लागेल, ही गोष्ट लक्षात घ्या. जागा आहेत 313 एकूण जागा. त्यानंतर मेलच्या ज्या जागा आहेत, पुरुषांच्या ज्या जागा आहेत त्या 253 आहेत आणि महिलांच्या ज्या जागा आहेत त्या 60 जागा आहेत एकूण. त्या ठिकाणी त्यामुळे जी परिस्थिती सिंधुदुर्गची झालेली आहे ती इथंसुद्धा होऊ शकते, कारण की 4000 अर्ज आहेत फक्त, त्यापैकी जागा जास्त आहेत, 313 जागा आहेत आणि 253 मेल आणि 60 फिमेलच्या जागा आहेत.
तर बघा मित्रांनो, सिंधुदुर्ग जिल्हा होमगार्ड नोंदणी कार्यक्रम ही स्लाईड आपण बघत आहोत. आपल्याला या स्लाईडवरून फक्त एकच गोष्ट लक्षात घ्यायची आहे की याची जी शारीरिक चाचणी आहे ही झालेली आहे आणि या ठिकाणी जवळपास किती विद्यार्थी उपस्थित होते, तर जवळपास 1300 विद्यार्थी या ठिकाणी उपस्थित होते सिंधुदुर्ग जिल्ह्यासाठी. ओके, बघा इथं 1232 पुरुष उमेदवार आणि 301 महिला उमेदवार या ठिकाणी उपस्थित होत्या. म्हणजे जवळपास 1300 उमेदवारांनी या ठिकाणी ही चाचणी दिलेली आहे. आणि आता या ठिकाणी जागा किती होत्या हे महत्त्वाचं आहे. ही गोष्ट आपल्या लक्षात आली, 1300 उमेदवार होते या ठिकाणी. ओके, त्यानंतर बघा आता इथं जागा किती होत्या, एकूण जागा होत्या या ठिकाणी पुरुषांच्या जागा होत्या 245 आणि महिलांच्या जागा होत्या 61. ही गोष्ट लक्षात घ्या, 245 पुरुष आणि 61 महिला. या स्लाईडवरून फक्त आपल्याला एवढीच माहिती घ्यायची होती. आता पुढच्या स्लाईडवर आपण जाऊ, त्यामध्ये काय डिटेल आपल्याला मिळते सिंधुदुर्ग जिल्ह्याचं हे बघू, तुम्हाला समजेल तशा भाषेमध्ये मी सांगण्याचा प्रयत्न करतोय.
बघा, या ठिकाणी आता 245 जागा ह्या पुरुषांसाठी होत्या आणि इथं पात्र झालेले जे उमेदवार आहेत, पुरुष उमेदवार, हे 194 उमेदवार या ठिकाणी पात्र झालेले आहेत. म्हणजे जागा जास्त आहेत पुरुषांच्या आणि इथं पात्र झालेले विद्यार्थी कमी आहेत. पुढची प्रोसिजर ते काय करतात ते आपल्याला 1-2 दिवसामध्ये समजणार आहे, नेमकी प्रोसिजर काय आहे. ही झालं पुरुषांच्या बाबतीत. पुरुष वॅकन्सी होती 245 आणि इथं पात्र झालेले पुरुष आहेत 194, म्हणजे ऑलरेडी यांचं सर्वांचं सिलेक्शन या ठिकाणी झालेलं आहे असं आपण म्हणू शकतो. वास्तविक पाहता पुढची प्रोसिजर ते काय करतात यावर ते डिपेंड असणार आहे. ओके, तर आता यानंतर बघू आपण दुसरी स्लाईड. तर बघा, या ठिकाणी ही महिलांची लिस्ट आहे. बघा, या ठिकाणी फिमेल 2024 सिंधुदुर्ग जिल्ह्यासाठी ही लिस्ट आहे. ज्या महिला पात्र झालेल्या आहेत त्या महिलांसाठी या ठिकाणी 61 जागांची व्हॅकन्सी होती. 61 जागा या ठिकाणी होत्या, त्यापैकी 37 महिला या ठिकाणी पात्र झालेल्या आहेत. म्हणजे या ठिकाणीसुद्धा जागा जास्त आहेत आणि महिला कमी आहेत. फक्त 37 महिला या ठिकाणी पात्र झालेल्या आहेत आणि जागा या ठिकाणी 61 आहेत. ओके, खाली बघू आपण शेवटचा कॅन्डिडेट. बघा, या ठिकाणी 37 जागा या ठिकाणी दिलेल्या आहेत. 37 महिलांना 37 महिला या ठिकाणी पात्र झालेल्या आहेत. म्हणजे ऑलरेडी ह्या ज्या महिला आहेत यांचं सिलेक्शन या ठिकाणी झालेलं आहे असं आपण म्हणू शकतो. कारण की आधी जे सांगितलेलं आहे आपण की 10 मार्क्स कमीत कमी रनिंगमध्ये आणि 4 मार्क्स तुमचे गोळ्यामध्ये या ठिकाणी असले पाहिजे. त्यामुळे या ठिकाणी या महिलांना मार्क्स तसे मिळालेले दिसत आहेत. ओके, बघा, या ठिकाणी 10 मार्क्स आहेत आणि या ठिकाणी 6 मार्क्स आहेत, म्हणजे एकूण मार्क्स आहेत 16. ओके, त्या कारणामुळे 37 महिला या ठिकाणी पात्र झालेल्या आहेत, एवढं तुम्ही समजून घ्या. तर बघा मित्रांनो, एका स्लाईडमध्ये आपण सर्व समरी बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर यामध्ये काय आहे बघा, तर जवळपास सर्व जिल्ह्यांच्या फिजिकल सुरू आहेत. या ठिकाणी बघा, जवळपास सर्व जिल्ह्यांच्या फिजिकल सुरू आहेत. ओके, काही जिल्हे बाकी आहेत, काही जिल्ह्यांच्या फिजिकल सुरू आहेत, काही जिल्हे झालेले आहेत. सिंधुदुर्ग, पुणा आणि त्यानंतर सातारा वगैरे भरती झालेली आहे, फिजिकल झालेले आहे, त्यांचे फायनल कट ऑफ येणं बाकी आहे. ओके, तुम्हाला अत्यंत महत्त्वाच्या सूचना द्यायच्या आहेत. ओके, कोणत्याही परिस्थितीत तुम्हाला रनिंगमध्ये 10पेक्षा कमी गुण यायला नाही पाहिजे, ही गोष्ट लक्षात घ्या. आपण आधी बघितलेलं आहे तसंच. ओके, त्यानंतर पुढचा विषय आहे, गोळ्यामध्ये तुम्हाला 4 मार्क्सपेक्षा कमी मार्क्स यायला नाही पाहिजे, 4पेक्षा कमी गुण यायला नाही पाहिजे. काही जिल्ह्यात स्पर्धा अत्यंत कमी आहे, काही जिल्ह्यात स्पर्धा अत्यंत जास्त आहे. ओके, रनिंग आणि गोळा संदर्भात तुम्हाला यासाठी सांगितलेलं आहे कारण उमेदवाराला शारीरिक चाचणीमध्ये पात्र होण्याकरिता 40% गुण या ठिकाणी आवश्यक आहेत. ओके, त्यामध्ये जर तुमचा रनिंगमधला जो इव्हेंट आहे तर रनिंगमध्ये जर तुम्हाला 10 गुण आणि गोळ्यामध्ये 4 गुण मिळाले नाही तर तुम्ही या ठिकाणी अपात्र होत आहे. रनिंगमध्ये अपात्र ठरल्यास गोळाफेक चाचणीसुद्धा तुम्हाला देता येणार नाही आहे, म्हणजे तुम्ही या ठिकाणी अपात्र झालेला आहात. ओके, 10 मार्क्स तुम्हाला या ठिकाणी रनिंगमध्ये असायलाच पाहिजे, ही गोष्ट लक्षात घ्या. चला पुढे जाऊ आपण, डिटेलमध्ये बघू. सिंधुदुर्गचं आपण बघितलेलं आहे. या ठिकाणी बघा नेमकं काय झालेलं आहे. सिंधुदुर्गच्या जागा आहेत 306 एकूण, यामध्ये 245 पुरुष उमेदवार आहेत आणि 61 महिला उमेदवार आहेत. जवळपास 1300 उमेदवार आहेत या ठिकाणी. पात्र झालेले पुरुष आहेत यापैकी 194 आणि पात्र झालेल्या महिला आहेत या ठिकाणी 37. बघा या ठिकाणी पुरुषांच्या जागा आहेत 245 आणि पात्र झालेले पुरुष आहेत 194. या ठिकाणी जागा जास्त आहेत, पुरुष कमी आहेत. आणि महिलांच्या बाबतीत जर बघितलं तर या ठिकाणी जागा आहेत महिलांसाठी 61 आणि या ठिकाणी पात्र झालेल्या ज्या महिला आहेत त्या आहेत 37. या ठिकाणी सुद्धा जागा जास्त आहेत आणि उपलब्ध संख्या जी आहे महिलांची ती या ठिकाणी कमी असणार आहे. ओके, त्यानंतर पुढची स्लाईड बघू आपण. साताराचा जो विषय आहे, साताऱ्याचं बघा, साताऱ्यामध्ये 255 पुरुष आणि 216 महिला अशा एकूण 171 जागा आहेत. 255 पुरुष, 216 महिला, एकूण जागा आहेत 471. यापैकी काय झालेलं आहे, यांचा पूर्ण कार्यक्रम झालेला आहे, यांचे तांत्रिक गुणसुद्धा तपासलेले आहेत, फायनल कट ऑफ यांचा बाकी आहे. तर पुरुष या ठिकाणी पात्र झालेले आहेत 2119, यापैकी त्यांचा कट ऑफ लागणार आहे. ओके, 2119 यापैकी यांचा कट ऑफ लागणार आहे आणि या 2119 मधून ते 255 जागा या ठिकाणी भरणार आहेत, ही गोष्ट लक्षात घ्या. फायनल कट ऑफ यायला अजून आलेला नाही आहे, येऊ शकतो कट ऑफ लवकर. ठीक आहे. त्यानंतर महिलांच्या बाबतीत काय झालेलं आहे तर महिला इथं पात्र झालेल्या आहेत 159, 159 महिला पात्र झालेल्या आहेत. वास्तविक पाहता इथं महिलांची ज्या जागा आहेत त्या जागा आहेत 216. या ठिकाणी सुद्धा महिलांची संख्या, महिलांची जी उपलब्धता जी आहे ती या ठिकाणी सुद्धा कमी असणार आहे. त्या कारणामुळे या 159 महिलांचं सिलेक्शन याच ठिकाणी झालेलं आहे असं आपण म्हणू शकतो. वास्तविक पाहता पुढची प्रोसिजर ते काय करतात यावर ते डिपेंड असणार आहे. ओके, त्या कारणामुळे वेट अँड वॉच आपण करू, नंतर त्यांचा cut off, final cut off काय येते ते आपण बघणार आहोत. त्यानंतर पुढचा विषय आहे सातारा झालेला आहे आपला, सातारा लक्षात आला तुमचा. रायगडचा विषय आहे. रायगडची जी शारीरिक पात्रता चाचणी आहे ही 29/8/2024 ते 1/9/2024 या दरम्यान ही चाचणी होणार आहे. जवळपास या ठिकाणी 4000 अर्ज आलेले आहेत आणि इथंसुद्धा आता ही अशीच परिस्थिती निर्माण होऊ शकते जी आपण वर बघितलेली आहे. बघा, रायगड जिल्हा आहे, रायगड जिल्ह्याची जी फिजिकल आहे ती या तारीख दरम्यान होणार आहे. जवळपास 4000 इथं अर्ज आलेले आहेत आणि यामध्ये अर्ज महिलांचे जे अर्ज आहेत हे फक्त 890 अर्ज या ठिकाणी आलेले आहेत. आणि या ठिकाणी सुद्धा महिलांना तेच मला सांगायचं आहे की 10 मार्क्स तुम्हाला रनिंगमध्ये मिळायलाच पाहिजेत आणि 4 मार्क्स तुम्हाला गोळ्यामध्ये मिळायलाच पाहिजेत, अशी तुम्हाला तयारी करावी लागणार आहे. कारण की इथंसुद्धा तीच परिस्थिती निर्माण होऊ शकते. पात्र झालेल्या महिला या ठिकाणी सुद्धा कमी असू शकतात. या ठिकाणी जागा किती आहेत बघू आपण. जागा दिलेल्या आहेत का या ठिकाणी? ओके, जागा दिलेल्या आहेत आपण. 313 जागा आहेत. एकूण जागा 313 आहेत. मेल जागा आहेत 252 आणि फिमेलसाठी जागा आहेत 60. महिलांसाठी 60 जागा आहेत, पुरुषांसाठी 253 जागा आहेत आणि एकूण जागा आहेत 313. त्या कारणामुळे इथंसुद्धा तशी परिस्थिती निर्माण होऊ शकते. त्या कारणामुळे रनिंग 10 मार्क्स तुम्हाला कमीत कमी पडले पाहिजे एवढी तुम्हाला काळजी घ्यावी लागेल. वास्तविक पाहता फक्त 10 मार्क नाही मिळाले पाहिजे आपल्याला, मार्क्स आपल्याला वरच लागतील, पण 10च्या कमी आपण यायला नाही पाहिजे, एवढी तुम्ही काळजी घ्या. ओके, त्यानंतर पुढचा विषय बघू आपण. हे बघा, हे 60 जे जागा आहेत महिलांच्या, या ठिकाणीसुद्धा ज्या पात्र महिला आहेत त्यांची संख्या या ठिकाणी कमी असणार आहे, जागा जास्त असणार आहेत. ओके, होऊ शकते असं, कारण की सिंधुदुर्गमध्ये आपण बघितलेला आहे तो विषय. नंतर आता काय होईल ते शेवटी आता बघू आपण याची पूर्ण डिटेल झाल्यानंतर. तर मुंबईमध्ये तोच विषय झालेला आहे. मुंबईमध्ये सुद्धा एकूण जागा आहेत बघा, आता मुंबईचा विषय आहे आपला. मुंबईचा एकूण जागा आहेत 2549 जागा आहेत एकूण आणि यासाठी अर्ज आलेले आहेत 2247 अर्ज, म्हणजे अर्ज कमी आलेले आहेत, जागा जास्त आहेत या ठिकाणीसुद्धा. होमगार्ड व्हायची जी इच्छाशक्ती आहे ही विद्यार्थ्यांची या ठिकाणी थोडी कमी वाटते असं दिसतंय. बाकीचे जे जिल्हे आहेत त्यामध्ये खूप सारी कॉम्पिटिशन आहे आणि काही जिल्ह्यामध्ये कॉम्पिटिशन खूप कमी आहे. बघू नांदेडचं काय आहे अपडेट. नांदेडची जी भरती होणार आहे ही होणार आहे 30/8/2024 ते 5/9/2024 या दरम्यान ही भरती होणार आहे आणि इथं जवळपास 17,000 अर्ज आलेले आहेत. हे सुद्धा महत्त्वाची गोष्ट आहे. या ठिकाणी कॉम्पिटिशन टफ असणार आहे. जागा किती आहेत तर नांदेडच्या आपल्या मागचे व्हिडिओ तुम्ही बघू शकता. सध्या मला आठवत नाही आहे जागा नेमक्या किती आहेत, तर यामध्ये आपण ते मेन्शन केलेलंसुद्धा नाही आहे. ओके, त्या कारणामुळे पुन्हा एक गोष्ट सांगायची आहे की फिजिकल तुमचं 10 मार्क्स आणि 4 मार्क्सच्या वरच असलं पाहिजे, ही गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची आहे. काही जिल्ह्यामध्ये कॉम्पिटिशन आहे, काही जिल्ह्यामध्ये कॉम्पिटिशन नाही आहे. प्रयत्न करायचे आपल्याला. आणि यानंतरसुद्धा जे होमगार्डची जी ती तुम्ही तयारी करत आहे फिजिकलसाठी, तर ही कंटिन्यू ठेवावी लागेल तुम्हाला, कारण की डिसेंबरमध्ये पुन्हा एकदा पोलीस भरती येण्याचे चान्सेस आहेत. लेखीसुद्धा सुरू ठेवा आणि फिजिकलसुद्धा तुमचं सुरू राहिलं पाहिजे. ओके. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट, अपडेट जे असतात ह्या अपडेट आपण आपलं अपडेट जे आहेत हे जे होमगार्डचं जे पेज आहे आपण एक व्हिडिओसुद्धा अपलोड केलेला आहे. त्या व्हिडिओमध्ये जाऊन तुम्ही स्वतः तुमच्या घरी स्वतःच्या मोबाईलवर तुम्ही स्वतः चेक करू शकता की आपला नोंदणी क्रमांक काय आहे आणि आपलं जे फिजिकल आहे हे कोणत्या दिवशी असणार आहे. जे गव्हर्नमेंटची PDF आहे ती PDF तुम्हाला तिथं तुमच्याच मोबाईलवर ओपन करता येऊ शकते. तुम्ही त्या ठिकाणी ओपन करून कन्फर्म करून परीक्षेला जा आणि चांगलं ग्राउंड करा. Okay, best of luck, thank you, धन्यवाद.